जंगल कट रहा था, लेकिन सारे पेड़ कुल्हाड़ी को वोट दे रहे थे, क्योंकि पेड़ सोच रहे थे कि कुल्हाड़ी में लगी लकड़ी उनके समाज की है। सध्याची ही व्यथा आहे. आतला शत्रू ओळखा, बाहेरच्या अंधाराला हरवा. लोकशाही मजबूत तेव्हाच राहते जेव्हा नागरिक जागे असतात, प्रश्न विचारतात आणि चुकीला चूक म्हणतात. आज सर्वात मोठा धोका बाहेरील शत्रू नसून समाजाच्या आत दडलेले भ्रष्ट, भीतीदायक आणि स्वार्थी, अज्ञान पसरवणारे प्रवाह आहेत. आता ह्यात बघायला गेलं तर पहिला मुद्दा असतो, आपलाच आहे म्हणून विश्वास टाकतो आपण. आणि ही लोक समाजाला सर्वात जास्त फसवणारी गोष्ट आहे आणि फसवणारी लोक आहेत. आज आपण लेबलावर विश्वास ठेवतो. जात, गोत, समाज, घरचा परिचय, गाव, आपला माणूस, आपला नेता. पण हे सत्य आहे की भ्रष्टाचाराला जात नसते, गुन्ह्याला धर्म नसतो, स्वार्थीला आपलेपणा नसतो. घटना सांगते, सत्तेचा स्रोत जनता आहे, व्यक्ती किंवा समाज नव्हे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता सर्वांसाठी समान. म्हणून मतदान करताना आपण एकच प्रश्न विचारावा, हा माझा आहे का?